शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून कपाशीची धूळ पेरणी ही करावी का याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. भरपूर शेतकरी यावर्षी कपाशीची धूळ पेरणी ही करणार, परंतु धूळ पेरणी म्हणजे नेमकं काय, ते कोणत्या शेतकऱ्यांनी करावी, आपल्यापाशी कोणते त्याला साधन पाहिजे जेणेकरून आपण धूळ पेरणी ही करणार तर ते आपली सक्सेससुद्धा झाली पाहिजे. कारण जवळपास 20% कॉटन हे धूळ पेरणीमुळे वाया गेलेलं असतं. हे दरवर्षीचा रेकॉर्ड आहे. जितके करोड पॅकेट आपल्या याच्यामध्ये विकलं जातं त्याच्यामध्ये 20% हे धूळ पेरणीमुळे वाया गेलेले सुद्धा असतं. तर आपण नेमकं धूळ पेरणी करावी तर नाही नेमकं सक्सेस कशा प्रकारे करावी याच्याबद्दल सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या Patil Biotech यूट्यूब चॅनलवर सगळ्यात प्रथम आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण लागवडीपासून ते काढणीपर्यंतचं संपूर्ण कपाशीचं मार्गदर्शन आपण यूट्यूब चॅनलमधून आपण हे देणार आहोत. तर त्यामुळे सबस्क्राईब तुम्ही नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. सगळ्यात प्रथम जाणून घेऊया धूळ पेरणी म्हणजेच काय. आता धूळ पेरणी म्हणजेच काय, तर पाऊस यायच्या अगोदर करण्यात आलेली लागवड म्हणजेच धूळ पेरणी. आता धूळ पेरणी करत असताना आपण कशा प्रकारे करू शकतो आणि कोणते शेतकरी याची पेरणी ही करू शकतात. आता पेरणी म्हणण्यापेक्षा आपण लागवड म्हणूया. तर आता कपाशीची लागवड तुम्हाला करायची आहे. कपाशीची लागवड करत असताना ज्या शेतकऱ्यांकडे ठिबक आहे, स्प्रिंकलर आहे, पाण्याची योग्य सोय आहे, तर त्या शेतकऱ्यांनी धूळ पेरणी ही करावी. तर धूळ पेरणी कधी करावी, तर 25 मे ते 30 जूनच्या दरम्यान आपण जर केली तर त्याला आपण धूळ पेरणी म्हणूया. आणि जून महिन्यामध्ये म्हणजेच मृग नक्षत्र लागल्यानंतर आपण जी पेरणी करणार तर त्याला आपण सीजनेवार किंवा जे आपण सुरुवात करतो लागवडीसाठी तर ते आपण त्याला ते म्हणूया. तर धूळ पेरणी करत असताना आपल्याकडे पाण्याची मुबलकता असेल आणि ठिबक असेल तर तुम्ही ते करू शकता. व्हेरायटीचे नावं आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पाहून व्हेरायटीची निवडही करू शकता. आता धूळ पेरणीचे नुकसान याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ज्या शेतकरी पाण्याची सोय नसेल परंतु सारे मारून किंवा शेत जमीन हे तयार करून पाणी यायच्या अगोदर हवामानाचा अंदाज घेऊन ते आपण कोरड्यामध्ये लागवड करून ठेवतो आणि तिथे जर पाणी योग्य झाला तर ठीक, नाही झाला तर धूळ पेरणी आपल्याला नुकसानसुद्धा देऊ शकतं. तर त्यामुळे तुमची जर एखादी पाणी येऊन गेला आणि नंतर 1-2 दिवस 3 दिवस गॅप गेली आणि पाणी आला नाही तर अशा वेळेस आपल्याला ओलतीचं साधन पाहिजे. तर त्यामुळे तुम्ही धूळ पेरणी तुमच्या रिस्कवर करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर व्हिडिओमधून सांगण्याचा मुख्य पॉईंट म्हणजे कोणता, की धूळ पेरणी करायची असेल तर तुमच्याकडे ओलताची साधन पाहिजे. कारण भरपूर शेतकरी मी बघितले त्या 3 ते 4 वर्षामध्ये कॉटनमध्ये मी खूप अभ्यास केला, तर याच्यामध्ये भरपूर शेतकरी काय करतात की वरच्या पाण्याच्या भरोसे हे धूळ पेरणी करून ठेवून देतात, म्हणजेच कोरड्यामध्ये लागवड करून ठेवतात आणि नंतर पाणी आला किंवा आलाच नाही, हलका पाणी येऊन कपाशीच्या बियाण्याला कोंब निघालं, नंतर पाणी आला नाही तर ते कोंब मरून जातं, असे सुद्धा शेतकरी मी बघितले आहे. तर कारण जवळपास 7 दिवसाचा कालावधी ह्या कपाशीच्या बियाण्यापासून त्याची अंकुरण होईपर्यंत हे लागत असतो.
या काळामध्ये जर हलका पाणी येऊन पाणी गेला तर आपलं नुकसान होतं, कारण ते कोंब मरून जाणार. नंतर दुबार पेरणीचं संकटसुद्धा आपल्यावर येऊ शकतं. तर ज्या शेतकऱ्यांकडे सोय असेल तर त्यांनी धूळ पेरणी करायला काही हरकत नाही. गव्हर्नमेंटच्या नियमानुसार 1 जूनच्या नंतर लागवड करावी असं त्यांचं म्हणणं आहे, कारण जे जमिनीमध्ये असलेले कोश आहेत बोंडअळीचे हे पटकन ॲक्टिव्ह होऊन बोंडअळी लवकर येईल, त्यामुळे ते लवकर लागवड करण्यासाठी परमिशन देत नाही. तुमच्याकडे पॅकेट अवेलेबल झाले, तुमच्याकडे लागवड करण्याची परमिशन असेल तर तुम्ही धूळ पेरणी करायला काही हरकत नाही. ज्या शेतकऱ्याला लवकर शेत लागवड करायची खाली करायचं असेल तर त्या शेतकऱ्यांनी धूळ पेरणी हे करतात. कपाशीबद्दल तुमच्यासाठी थोडीशी ही माहिती होती. माहिती अतिशय थोडक्यामध्ये आणि कामाची माहिती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुमच्या मनामध्ये असलेले जे धूळ पेरणीबद्दल प्रश्न होते ते या व्हिडिओमधून सुटले अशी मी एक आशा करतो. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. त्या कमेंटला अनुसरून आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तोच टॉपिक घेऊन एक व्हिडिओतून नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करूया. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ हे टाकलेले आहेत, जसं की पपई असो, सोयाबीन असो, केळी असो, ऊस असो, कोणतेही तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती हे मिळून जाणार आहे. तसेच यावर्षी कपाशीच्या लागवडीपासून ते काढणीपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवर हे व्हिडिओच्या माध्यमातून हे मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.